नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सगळीकडे सत्या आणि मीरा आता देविकाला शोधत असतात. सत्याही आपल्या मोबाईलमध्ये सगळ्यांना फोटो दाखवत असतो. ही पोरगी कुठे बघितली का, दिसली का, असे समद्यांना विचारत असतो. पण कुणाला बी काय बी देविकाबद्दल माहिती नसतं. मीराही आता येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या बायकांना विचारत असते, पण कुणालाही देविकाबद्दल खरंच काही माहिती नसतं. आता सत्या मीरा मात्र खूपच टेन्शनमध्ये असतात, कारण आपल्यावरती ही जबाबदारी सोपवली खरी, पण ती पार पाडायची कशी. त्याच वेळेस आता सत्याने मीरा पुन्हा गाडीत बसून आता सांगलीत फिरत असतात. तेव्हा सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं एवढ्या मोठ्या सांगलीत या लाली पावडरवालीला कुठे शोधायचं, अगं कुठे गेली असेल ती. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, कुठे बी असू द्या, आजी आणि बाबांनी आपल्याला जबाबदारी दिली ना, मग आपल्याला पार पाडावीच लागेल, आपण तिला शोधून काढायचं म्हणजे काढायचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं ते समजा ठीक आहे, पण गेली कुठं असेल ही एवढ्या मोठ्या सांगलीत. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, कदाचित पार्लरमध्ये गेली असेल किंवा मग तिच्या जुन्या घरी, हो की नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं पण आधी नेमकं जायचं कुठे, पार्लरमध्ये जायचं की तिच्या जुन्या घरी जायचं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, म्हणजे घरातनं निघाली तेव्हा तुम्ही म्हणताय तसं तिने मोठी बॅग भरून नेली, बरोबर ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, मग बॅग घेऊन ती पार्लरमध्ये नाही जाणार, ती तिच्या जुन्या घरी गेली असेल, चला आपण तिच्या जुन्या घरी जाऊया. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं कुठे राहते ती लाली पावडरवाली, मला नाही ठाऊक. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही का, मग मलाही माहिती नाही कुठे राहत असेल ती. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, मलाही काही माहिती नाही त्याबद्दल, आपण एक काम करूया, फुसक्याला विचारूया, लाव पटकन फुसक्याला फोन. तेव्हा मीरा म्हणू लागते, कोण मी? त्यावर सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू माझा मोबाईल घे आणि लाव पटकन फोन. आता मीरा पटकन सत्याचा फोन घेते आणि लगेच इकडे पंकजला फोन लावत असते. पंकज मात्र इथे दुकानात मस्त आजीच्या हाताखाली काम करत असतो. आजी मस्त खुर्चीवरती बसून पंकजवरती ऑर्डर सोडत असते, त्याला हवं नको ती सगळी कामं सांगत असते. त्याच वेळेस पंकजचा फोन वाजू लागतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, आजी सत्याचा फोन आलाय, देविका सापडली वाटतं, असे म्हणून आता घाईघाईत पंकज फोन उचलतो आणि म्हणू लागतो, ए सत्या अरे सापडली का देविका, कुठे होती? त्यावर लगेच इकडनं मीरा म्हणू लागते, मी मीरा बोलते. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, हो का, सापडली का देविका? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आम्ही शोधतोय, आम्ही सापडल्याशिवाय घरी येणार नाही, आम्ही तिला सापडण्याचा प्रयत्न करतोय पण अजून काही ती आम्हाला सापडली नाही. पण पंकज ती पहिल्यांदा कुठे राहत होती तुला माहिती होतं का, म्हणजे तिचं जुनं घर नेमकं कुठं आहे? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो माहिती आहे ना मला, मंगळवार पेठेत राईटला जायचं आणि तिथेच रवी किरण नावाची सोसायटी, तिथेच दोन नंबरच्या बंगल्यात राहते ती. तेव्हा लगेच मीरा पटकन फोन कट करते. त्याच वेळेस इकडनं पंकज म्हणू लागतो, हॅलो हॅलो हॅलो, पण मात्र इकडे मीराने तोपर्यंत फोन बंद केलेला असतो. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू काय म्हणाला पुसक्या? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो मंगळवार पेठेत राईटला जायचं आणि तिथेच रवी किरण नावाची सोसायटी, तिकडेच राहते, तिचं जुनं घर तिथेच आहे. आता सत्या पटकन गाडी ओळखतो आणि लगेच आता इकडे सत्याने गाडी मंगळवार पेठेत रवी किरण सोसायटीत आणलेली असते. आता सत्या आणि मीरा पटकन गाडीतनं उतरतात आणि आता तिचं जे काही घर असतं ना त्या घरापर्यंत पोहोचलेले असतात. पण मात्र मी मीरा आणि सत्याला तिथे येताच धक्काच बसतो, कारण देविका तिथे आलेलीच नसते, त्या घराला कुलूप लावलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं ही लाली पावडरवाली इकडे पण नाही आली, धूमकेतू अगं कुठे गेली असेल ती? एवढ्या सांगलीत आता कुठे शोधायचं ना, घेण्या देण्याचा त्रास होतोय आपल्याला. या फुसक्याने ठेवलं काम वाढून आणि आता आपण बसा निस्तरीत. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा आपल्यावरती जबाबदारी सोपवली ना आजींनी, मग ती पार पाडायची म्हणजे पाडायची, काय बी करून आपण देविकाला शोधून काढायचंच, त्यामुळे चला पटकन. आता सत्या आणि मीरा तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस इथे देविका आता आपल्या मैत्रिणीला फोन करते. आता तिची मैत्रीण तिथेच तिच्या जुन्या घराजवळच असते. त्याच वेळेस ती म्हणू लागते, देविका अगं बोल ना. देविका रडत असते आणि झालेला सगळा प्रकार सांगू लागते. पंकजने मला फसवलंय, त्यामुळे मी घर सोडून निघाले. आता तिच्या मैत्रिणीलाही धक्का बसतो. तेव्हा ती देविकाला म्हणू लागते, अगं देविका एवढ्याशा कारणावरनं तू डायरेक्ट घर सोडून चालली? तेव्हा देविका म्हणू लागते, अगं एवढंसं कारण नाहीये, पंकजने मला पूर्णपणे फसवलंय. खरं तर ना हे समजा माझ्याबरोबरच का होतं गं? अगं सांग ना, माझंच नशीब फुटकंय का? तेव्हा तिची मैत्रीण म्हणू लागते, देविका पंकजने तुला एकदा फसवलंय, पण तू तर त्याला किती फसवलंय तुला माहिती आहे ना? अगं तुझं लग्न झालंय, तुला त्या लग्नापासनं एक मुलगा आहे, तो पण पाच वर्षांचा. हे सगळं तू पंकजला न सांगता त्याच्याबरोबर संसार थाटलाय, मग तू कसं असं वागू शकते देविका? अगं एका कारणावरनं तू पंकजला सोडून नाही जाऊ शकत. तेव्हा देविका म्हणू लागते, ते मला काहीही माहिती नाही, जे झालं ते माझ्या नशिबातच का होतं ना तेच कळत नाही. आधी तो म्हातारा माझ्या गळ्यात पडला, त्या म्हाताऱ्याबरोबर माझं लग्न झालं आणि मग मग मला एक मुलगा झाला. हे सगळं विसरून मी नव्याने सुरुवात करायला आले होते. पंकज मला आवडला होता, मला वाटलं होतं की पंकजबरोबर मी अगदी सुखात संसार थाटेल, पण नाही, इथे तर सगळं उलटंच झालंय. या पंकजने ना मला फसवलंय, माझा विश्वासघात केलाय. त्यामुळे आता बास, आता जे होईल ते सावरायला मी तयार आहे, पण आता मी पंकजबरोबर राहणार नाही, मी चालले कायमचे. तेव्हा तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं देविका पण तू जाणार कुठे? तेव्हा देविका म्हणू लागते, आईच्या घरी बाभुळपाड्याला. तेव्हा तिची मैत्रीण म्हणू लागते, काय तू बाभूळ पाडायला जाणार आहे? अगं देविका, पण तिकडे जाऊन काय करशील? तेव्हा देविका म्हणू लागते, ते मला काही माहिती नाही, पण मी निघाले लगेच. असे म्हणून आता लगेच देविका फोन बंद करते. त्याच वेळेस तिची मैत्रीण म्हणू लागते, देविका खरंच बाभूळ पाडायला गेली? तेवढ्या सत्या आणि मीरा तिकडे पोचलेले असतात. त्याच वेळेस सत्याने मात्र आता देविकाच्या मैत्रिणीचं हे बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तुम्ही देविकाची मैत्रीण आहात ना? देविका बाभूळ पाडायला गेली का? आता मात्र देविकाने हे सगळं कुणाला सांगू नको असं तिच्या मैत्रिणीला बजावून ठेवलेलं असतं. त्यामुळे तिची मैत्रीण मात्र गप्प असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काही काय विचारताय तुम्ही, बाभूळ पाडायला कशाला जाईल देविका, पार्लरमध्ये गेली असेल, चला आपण तिकडे जाऊन बघूया. असे म्हणून सत्या आणि मीरा आता पार्लरमध्ये बघण्यासाठी निघालेले असतात. त्याच वेळेस आता तिची मैत्रीण मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, हे दोघे जर पार्लरमध्ये गेले तर देविकाचं आणखीन एक भांडे फुटेल, तिथे ती मॅडम बसलेलीच असेल, ते पार्लर देविकाचं नाही आहे ही यांना लगेच समजेल. नाही नाही नाही, काही करून मला यांना थांबवावंच लागेल. असे म्हणतच आता देविकाची मैत्रीण लगेच सत्या आणि मीराला आवाज देते, थांबा. आता दोघेही थांबलेले असतात. त्याच वेळेस देविकाची मैत्रीण त्यांना सांगू लागते, देविका पार्लरमध्ये नाही आहे, ती ना बाभूळ पाडायला गेली. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, एवढ्या लांब? तेव्हा तिची मैत्रीण म्हणू लागते, हो मला आत्ताच तिचा फोन आला होता, मला तिने पार्लर सांभाळायला सांगितलंय, ती बाभूळ पाडायला गेली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण बाभूळ पाडायला कोण आहे तिचं? त्यावर ती मैत्रीण म्हणू लागते, कोण आहे ते मला सांगता येणार नाही, पण ती तिकडेच गेली. तेव्हा मीरा म्हणू लागते, चला आपल्याला बाभूळ पाडायला जावं लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, अगं पण ती तिकडे का जाईल, तिकडे कोण असेल तिचं, आणि आपण तिथे जाऊन कुठे ओळखणार आहे तिला? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा बाभूळपाड्याला राजवीर आणि आजी असतात, आपण तिकडे जाऊन बघूया, चला पटकन. तेव्हा सत्या मात्र आता धूमकेतूला कुटकुट करू लागतो, धूमकेतू तू पण ना काय बी बोलते धूमकेतू, अगं तो बाभूळपाडा गाव किती लांब आहे, एवढ्या लांब आपण कसं जाणार, आणि तिकडे पण जर नाही सापडली तर, नको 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 जायला. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा देविका जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत आपण तिला शोधायचे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू आपण एक काम करूया, घरी जाऊया, चार दिवसांनी आपोआप येईल निघून घरी, काही काळजी करू नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगितलेलं लक्षात बसतंय ना, जबाबदारी घेतली ना व्यवस्थित पार पाडायची, चला पटकन बाभूळपाड्याला निघायचे. आता दोघेही बाभूळपाड्याला निघालेले असतात. तर इकडे आता पंकज मस्त आता दुकानात उभा असतो, डुकल्या घेत असतो, काय करावं काही सुचत नसतं. तेव्हा आजी लगेच पंकजला ओरडतच म्हणू लागते, पंकज झोपू नको, एकदम तुझ्या आईवानीच झालाय तू. त्याच वेळेस आता एक कस्टमर आलेलं असतं. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, काय हवंय?
तेव्हा लगेच आता ते काका म्हणू लागतात, मला एक बुके घ्यायचं आहे. पंकज आता ओरडतच म्हणू लागतो, घ्या की मग. आता लगेच ते काका एक बुके उचलतात आणि म्हणू लागतात, हा कितीला बसेल? तेव्हा लगेच त्यावरती तीनशे रुपये किंमत लिहिलेली असते. आता पंकज मात्र लगेच खोटी किंमत सांगणार, तेच आजी म्हणू लागते, पंकज तुला डोळ्यांनी दिसत नाही, त्यावरती किंमत लिहिली ती वाच आणि सांग. तेव्हा पंकज मागतो तीनशे रुपये द्या पटकन, असे म्हणत आता लगेच त्या कस्टमरसमोर पंकज असा हात करतो. त्याला वाटतं की बरे तरी माझ्या खिशात थोडेफार पैसे येतील, पण मात्र लगेच ते कस्टमर म्हणू लागतात, नाही आमच्याकडे कॅश नाही आहे, आम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. पंकजची तर मात्र आता चांगलीच वाट लागलेली असते. आजी मात्र पंकजकडे रागाने बघू लागते. त्याच वेळेस आता इथे ऑनलाईन पेमेंट झालेलं असतं. तेवढ्यात आजीला मात्र आपल्या मैत्रिणीचा शांताचा फोन येतो. आता मात्र आजी पटकन फोन उचलते आणि शांताबरोबर गप्पा मारण्यासाठी इथे दुकानाच्या बाहेर येऊन मस्त मस्त गप्पा मारत असते. तेवढ्यात आता पंकज मात्र उभे राहून राहून कंटाळलेला असतो. तो लगेच मीराच्या त्या गोलगोल पिंगणाऱ्या खुर्चीवरती जाऊन बसतो आणि आता असे आपले डोळे बंद करतो. अरे बापरे, किती भारी वाटतं या खुर्चीवरती, असे म्हणताच आता मात्र लगेच तिथे पंकजची उधारी घ्यायला त्याचा तो माणूस आलेला असतो. आता मात्र तो माणूस जोरजोरात काउंटरवरती हात आदळू लागतो. पंकज मात्र डचकतो आणि बघतो तर काय, समोर पंकजची उधारी घ्यायला माणूस आलेला असतो. आता मात्र पंकजकडे तो डोळे मोठाले करून बघू लागतो आणि लागतो, काय आहे काय आहे, माझी उधारी कधी मिटवणार आहे? त्या दिवशी पळून गेला पण आज तुला सोडणार नाही. आता पंकज मात्र बाहेर आजीकडे बघू लागतो. या म्हातारीना जर कळलं की हा माझ्याकडे उधारी मागायला आलाय तरी म्हातारी अजून वाट लावेल माझी. नाही नाही नाही, काहीतरी करावं लागेल. तेवढ्यात लगेच ते काका म्हणू लागतं, ते देतोयस ना माझी उधारी, काय बघतोय बाहेर तिकडे, चल पटकन, हे एवढं मोठं दुकान तुझंच आहे ना. तेव्हा पंकज लागतो, हो हो म्हणजे नाही नाही. तेव्हा लगेच ते काका म्हणू लागतात, हो नाही करू नको, हे दुकान आहे ना तुझं, मग या गल्ल्यात किती पैसे आहेत, चल पटकन ते पैसे काढ आणि आजच्या पुरती माझी उधारी जेवढी काय असेल ती कमी कर. हे बघ लवकरात लवकर गल्ल्यातले पैसे दे. तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, गल्ल्यात तर भरपूर पैसे असतील, एवढे जर पैसे या माणसाच्या हाती सोपवले तर आजचा दिवस तरी हा गप्प बसेल. आता लगेच पंकज पटकन आजीकडे बाहेर डोकावून बघू लागतो. आजी मात्र मस्त शांताबरोबर गप्पा मारत असते. त्याच वेळेस पंकज पटकन तो गल्ला बाहेर काढतो आणि आता खुशीमध्ये तो गल्ला उघडतो. त्याच वेळेस बघतो तर काय, इथे आजीने मात्र कमालच केलेली असते. आजीने गल्ल्यातले पैसे काढून घेतलेले असतात आणि त्यात फक्त चार ते पाच रुपयाचे ठोकळे असतात. आता मात्र पंकज त्या चिल्लरकडे बघू लागतो. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, ए तुझ्या गळ्यात पैसे पण नाहीये, हे बघ मी आता या दुकानातले दोन बुके घेऊन जाणार आहे.
दोन बुके नेणार आणि जर तू माझी उधारी मिटवली नाही ना तर रोज येणार आणि दोन बुके घेऊन जाणार. जशी माझी उधारी मिटत नाही ना तोपर्यंत मी असंच करणार. तेव्हा पंकज म्हणतो चालेल चालेल बुके घेऊन जा. आता त्याला वाटतं की आजीचं लक्षच नाही आहे, त्यामुळे गेले तर गेले, या मीराच्या दुकानातले बुके जातील ना. आता लगेच तो माणूस दोन बुके घेऊन जातो. आजी मात्र फोनवरती बोलत असते. पंकज मात्र खूपच आनंदात मस्त खुर्चीवरती डुकल्या मारत असतो. तर इथे आता देविका आपल्या आईच्या घरी बाबूळपाड्याला पोचलेली असते. आता घरातच बॅग घेऊन आलेल्या देविकाला बघताच आईला धक्का बसतो. देविका तू? आता देविका पटकन ती बॅग बाजूला ठेवते आणि लगेच आपल्या आईला घट्ट मिठी मारी मारते आणि मिठी मारूनच आता देविका जोर जोरात रडू लागते. तेव्हा तिची आई म्हणू लागते, देविका अगं काय झालंय, तू अशी बॅग घेऊन का निघून आली? देविका हे बघ रडू नको, तू शांत हो बरं, तू काही सांगितलं नाही तर मला कसं कळणार बरं. देविका बैस येते बैस असे म्हणत आता आई लगेच देविकाला सोप्यावरती बसवते आणि तिच्यासाठी ग्लासभर पाणी घेऊन येते. आता देविका मात्र रडत असते. तेव्हा तिची आई म्हणू लागते, देविका रडू नको, पाणी पे. आता देविका ग्लासमधलं पाणी पिते आणि तो ग्लास बाजूला ठेवते आणि आपल्या आईला म्हणू लागते, आई अगं मला फसवलं गेलंय गं, फसले मी पूर्णपणे. तेव्हा तिची आई विचारू लागते, पण देविका अगं कोणी फसवलंय तुला? तेव्हा देविका म्हणू लागते, पंकजने, पंकजने फसवलंय. आता झालेला सगळा प्रकार इथे आता आपल्या आईला देविकाने सांगितलेला असतो. तेव्हा तिची आई म्हणू लागते, देविका अगं मग या कारणावरनं तू डायरेक्ट घर सोडून आली, तुझ्या नवऱ्याला सोडून आली तू. तेव्हा देविका म्हणू लागते, मग काय करणार होते मी? अगं पंकज बरोबर मला नवीन संसार थाटायचा होता, सुखात राहायचं होतं, पण त्या पंकजने मला फसवले, त्यामुळे बास आता मी पुन्हा त्या घरी जाणार नाहीये. तेव्हा तिची आई म्हणू लागते, देविका तू तुझ्या नवऱ्या पंकजला किती फसवलंय तुला माहिती नाही का? अगं तुझं लग्न झालंय, तुला एक मुलगा आहे आणि तू कुठे राहते काय राहते हे समद काही लपवलंय त्यांच्यापासनं, हे किती लपवलंय आणि तू फक्त एका चुकीमुळे पंकजला सोडून आली. नाही देविका, तू मोठी चूक केली. आता मात्र देविका आपल्या आईकडे बघत असते. तर इकडे मात्र सत्या आणि मीरा दोघेही आता बाबूळपाड्याला पोहोचले असतात. आता मात्र गावाकडची हवा वेगळीच असते. आता गाडीतनं उतरताच मीरा मात्र असा मोठा श्वास घेऊ लागते आणि सत्याला म्हणू लागते, अहो गावाकडची हवा कसली भारी असते ना, किती भारी वाटतंय, मस्त छान छान हिरवं शेत, किती छान वाटायले ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, पण ती लाली पावडरवाली खरंच या गावात आली असेल का? तिला इकडे राहायला आवडेल का? कोण असेल तिचं इकडे? तेव्हा मीरा म्हणू लागते, आता ते काय माहिती आपल्याला, पण आपण तिला शोधून घेऊन जायचं म्हणजे जायचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू अगं तिचा बाप तिकडे मलेशियाला असतोय ना, ती तिकडे जाईल, या गावात कशाला येईल? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा आता आपल्याला कळलंय ना ती इकडे आली, मग आपण तिला घेऊन गेल्याशिवाय इकडनं हलायचं नाही, चला आपण इथे आजूबाजूला विचारपूस करूया. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल धूमकेतू, मी पाठीमागे टपरीवरती बघतो, तू इथे समोर ज्या बायका बसल्यात त्यांना विचार. आता लगेच सत्या आणि मीरा आपल्या मोबाईलमध्ये देविकाचा जो फोटो असतो तो समध्या लोकांना दाखवू लागतात आणि तिथे विचारपूस करू लागतात, पण देविकाबद्दल इथेही कुणाला काही माहिती नसतं. आता सत्या आणि मीरा मात्र शोधून शोधून थकलेले असतात. तेव्हा लगेच मीरा आता सत्याकडे येते. त्यावर सत्या विचारू लागतो, धूमकेतू अगं काही लाली पावडरबद्दल माहिती सापडली की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही ना, इकडे कुणाला बी काहीच माहिती नाही, आता काय करायचं? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मी म्हणत होतो एवढ्या लांब नको यायला. तेव्हा मीरा म्हणू लागते, चला आपण आता राजवीरच्या घरी जाऊ, तिकडे आजींना काही माहिती असेल तर. म्हणजे मी आजींना फोन लावत होते पण त्यांनी उचलला नाही, त्यांचा फोनच लागत नव्हता, काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटतं त्यांच्या फोनचा. त्यामुळे ना आपण तिकडे जाऊन बघूया, नक्की काहीतरी आजींना माहिती असेल तिच्याबद्दल. असे म्हणत आता सत्या आणि मीरा मात्र इकडे राजवीरच्या म्हणजे देविकाच्या घरी निघालेले असतात. इथे पंकज मात्र मस्त आता मीराच्या खुर्चीवरती डुकल्या मारत असतो. त्याच वेळेस आजी आता येते आणि काउंटरवरती जोरात हात धरते आणि लागते, काय रे पंकज, तुझ्या मम्मावरच गेलाय रे तू पूर्णपणे, अरे तो काय तुझा जावई होता का? आता मात्र पंकजला धक्का बसतो, अरे बापरे, ह्या म्हातारीला कळलं की काय? तेव्हा आजी म्हणू लागते, काय रे बोल ना, तुझा जावई होता का? दोन बुके त्याने फुकट नेलेच कसे? अरे साडेचारशेला एक बुके होता, म्हणजे झाले नऊशे रुपये, आणि मग तू त्याला ते फुकट दिलेच कसे? तेव्हा पंकज म्हणू लागतो, फुकट कुठे दिले आजी, अगं स्कॅनरवरती पैसे मारलेत ना. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, ए पंकज, तुझ्या खोट्या नाट्या बोलण्यात फसायला मी काही तुझी आई निरूपा नाही आहे, मला आजी म्हणतात आजी. मी बघितलं ना, तू त्या माणसाकडनं एक रुपयाही घेतला नाही, ना ऑनलाईन ना कॅश, तू त्याला फुकट बुके दिले, त्यामुळे आता ते नऊशे रुपये कोण भरणार? आता पंकज मात्र भामट्यावाने इथे आजीकडे बघू लागतो. त्याच वेळेस आजी मात्र आता सोसायटीकडे बघत असते. तेवढ्यात लगेच तिला निरूपा येताना दिसते. त्याच वेळेस आजीच्या डोक्यात मात्र एक कल्पना येते. आजी पटकन निरूपाला आवाज देते. आता पंकज मात्र तिला म्हणत असतो, नको मम्माला नको बोलावू, नको सांगू. आता निरूपा मात्र आजीकडे बघते. तेव्हा आजी हसतच म्हणू लागते, निरूपा अगं इकडे ये ना. आता निरूपा दुकानात आलेली असते आणि मनाशीच म्हणू लागते, आता काय दाखवणारे ही म्हातारी पंकजविषयी काय केलंय कुणास ठाऊक. तेवढ्यात लगेच आजी म्हणू लागते, काय गं निरूपा, अगं कुठे निघाली? तेव्हा निरूपा म्हणू लागते, काही नाही, ते पारूकडे चालले होते. त्यावर लगेच आजी म्हणू लागते, घाई होती का तुला काही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही, घाई वगैरे काही नाही, निवांत असंच आपल्या गप्पा मारायला. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना, मग पंकज आता तुझ्या मम्माला सांगते तू नेमकं काय करतोय ते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, निरूपा तुझा पोरगा अगदी तुझ्यावर गेलाय बरं का. आता निरूपाला वाटतं की माझा पंकज खरंच खूप चांगलं काम करतो की काय, असे म्हणत आजी मात्र आता लगेच निरूपाकडे बघत असते. निरूपा म्हणू लागते, हो खरंच माझ्यावर गेलाय? तेव्हा आजी म्हणू लागते, हो त्या दिवशी जशी तुला किंमत दिसत नव्हती ना बुकेवरची, तशी तुझ्या पोराला बी दिसत नाही. अगं साडेचारशेवाला एक बुके आणि असे दोन बुके त्याने एका माणसाला फुकट दिले, त्यामुळे आता ती नुकसान भरपाई कोण भरणार? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कोण मी? नाही नाही नाही, माझ्याकडे पैसे नाही, एवढे नऊशे रुपये मी का देऊ, नाही येत माझ्याकडे पैसे. तेव्हा आजी म्हणू लागते, ठीक आहे निरूपा, नको देऊ तू पैसे, मी पंकजचा पगार करणार नाही, त्याला पगार भेटणारच नाही. आता पंकज मात्र लगेच मम्माकडे बघू लागतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, हो त्याला पगारही भेटणार नाही आणि मी आता आल्यानंतर सत्याला समद काही सांगणार आहे. हा पंकज दुकानात उधाऱ्या पाधाऱ्या मिटवत बसतोय, लोकांना फुकट बुके वाटतोय, मग बघ सत्या काय करतो ते. आता निरूपा मात्र घाबरते, अरे बापरे, या सत्याला जर हे समज सांगितलं तर पंकजची वाट लावून टाकेल, नाही नाही नाही, मलाच काहीतरी करावं लागेल असे म्हणून आता निरूपा लगेच आपल्या पर्समधनं नऊशे रुपये काढते आणि आजीच्या हातात देते. आता मात्र लगेच आजी म्हणू लागते, आता कसं कसं एकदम भारी काम झालं असे म्हणत आता लगेच निरूपा रागानेच पंकजकडे बघू लागते. पंकज मात्र आता कान पकडून हात जोडून मम्माला सॉरी असं म्हणत असतो. आता रागाच्या भरात निरूपा तिकडनं निघालेली असते. आता ती पारूकडे न जाता घरी निघालेली असते. त्याच वेळेस आजी तिला आवाज देते आणि म्हणू लागते, काय गं निरूपा, अगं घरी कुठे चालली, तू तर पारूकडे निघाली होती ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता पैसे संपलेत ना, मग काय करू मी पारूकडे जाऊन, म्हणून घरी निघाले. आजी मात्र जोरजोरात हसू लागते. तर इकडे आता देविका मात्र रडत असते. त्याच वेळेस तिची आई तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते, अगं तू असं का केलं, घर सोडून यायला नको होतं, बाकीची किती माणसं होती तुझी काळजी घ्यायला. तेव्हा देविका म्हणू लागते, कसली आली काळजी घ्यायला माणसं, ती माझी सासू एक नंबरची खडूस आणि लालची बाई आहे, सारखी मला म्हणत असते कुठे तुझा बाप, कुठे तुझा बाप. तिला वाटतं की माझा बाप लय पैशावाला आहे आणि तो मलेशियाला असतो ना, म्हणून सारखी मला पैसे मागत असते, बापाकडनं पैसे माग पैसे माग, पण नाही आहे मला बाप, कुठनं आणू मी तिला बाप श्रीमंत ते पण. आता मात्र लगेच तिची आई म्हणू लागते, अगं देविका पण. त्याच वेळेस आता राजवीरचा बॉल मात्र आता देविकाच्या पायाजवळ आले असतो. राजवीर आता बॉल शोधत घरात येतो. तेवढ्यात लगेच आता तो देविकाला बघतो. आता मात्र देविकाही राजवीरकडे बघू लागते. त्याच वेळेस राजवीर ओरडत लागतो, मावशी तू, असे म्हणत पळतच येतो आणि देविकाला घट्ट मिठी मारतो. देविका मात्र पटकन आपले डोळे पुसते आणि म्हणू लागते, राजवीर माझं बाळ, असे म्हणून आता देविकाही त्याला कुरवाळू लागते. आता तिची आई मात्र त्या दोघांकडे बघत असते. त्याच वेळेस राजवीर म्हणू लागतो, मावशी अगं तुझ्या डोळ्यात काय गेलंय का, काही गब्बळ गेलंय का, कचरा गेला असणार आहे बहुतेक, तू का रडते? हे बघ, जेव्हा केव्हा माझ्या डोळ्यातनं पाणी येतं ना तेव्हा आजी लगेच माझ्या डोळ्यातला कचरा काढून टाकते आणि मग माझ्या डोळ्यातलं पाणी थांबतं बरं का. मावशी इकडे खाली वाग बरं. आता लगेच देविका थोडंसं खाली वागते. राजवीर मात्र आता प्रेमाने तिच्या डोळ्यांवरती अशी फुंकर मारू लागतो आणि म्हणू लागतो, मावशी आता बघ तुझ्या डोळ्यातला कचरा निघून जाईल, तू पुन्हा रडणारच नाही, एकदम भारी डोळे होतील तुझे. आता मात्र देविका लगेच पुन्हा घट्ट राजवीरला मिठी मारते आणि लागते, बाळा अरे तुला खाऊ आणायचं विसरूनच गेले मी. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, राजवीर तू थोडंसं बाहेर खेळतो का, मला ना देविकाबरोबर जरा बोलायचं होतं. राजवीर आपला बॉल घेतो आणि लगेच इकडे मुलांसोबत बाहेर खेळायला येतो. त्याच वेळेस आता लगेच देविकाची आई म्हणू लागते, देविका हे बघ आता ना राजवीरच्या आयुष्याची पूर्ण जबाबदारी तुझ्यावरती, आता माझे किती दिवस राहिले देविका, त्यामुळे आता तुला त्याच्या आयुष्याची काळजी घ्यावी लागेल हा. तेव्हा देविका म्हणू लागते, आई इथे माझ्या आयुष्याची वाट लागली आणि तू त्याच्या आयुष्याबद्दल काय सांगते मला. त्याच वेळेस आता इथे बाहेरच आता राजवीरच्या घरापर्यंत सत्या आणि मीरा पोचलेले असतात. आता मात्र सत्या आणि मीरा म्हणू लागतात, आता कुठे असेल ही देविका, कुठे शोधायचं तिला, असा विचार करत असतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धुमकेतू अगं जेव्हा पोरी रुसून जातात नवऱ्याच्या घरनं तेव्हा त्या कुठे जातात बरं, एक नंबर सांग बरं. तेव्हा मीरा म्हणू लागते, फार तर फार मुली मुली रागावून आपल्या माहेरी आपल्या आईकडेच जातात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, करेक्ट धुमकेतू, मागच्या वेळेस तू बी असं सोडून रागाने रुसून गेली होती ना तुझ्या आईकडे, मी तुला घ्यायला आलो होतो. आता मात्र लगेच मीरा रागाने सत्याकडे बघू लागते, कारण देविकाला तर आईच नसते ना असं तिला वाटतं, त्यामुळे ती कशी आईकडे जाईल असे बघताच आता सत्यालाही लगेच कळतं की धुमकेतूला काय म्हणायचे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, म्हणजे धुमकेतू त्या लाली पावडरवालीला आई नाही ना, त्यामुळे ती कशी जाईल आईकडे, कुठे असेल पण. आता मीरा म्हणू लागते, हे बघा कुठे असू दे पण आपल्याला तिला शोधायचे म्हणजे शोधायचे, चला आपण राजवीरच्या घरी जाऊया, नक्कीच काहीतरी माहिती सापडेल तिकडे. असे म्हणताच दोघे पुढे आता निघणार, तेच लगेच समोर मुलं खेळत असतात. आता त्यांचा बॉल मात्र सत्याच्या गाडीला लागतो. आता सत्या मात्र जोरात ओरडत त्या मुलांकडे बघू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सत्या आता त्या मुलांना म्हणू लागतो, ए कोणी फेकला बॉल, कोण येतो. त्याच वेळेस आता राजवीर समोर येतो. आता सगळे मुलं म्हणू लागतात राजवीर. आता मात्र सत्या काका आणि मीरा मावशीला बघतात, राजवीर धावतच येतो आणि दोघांना मिठी मारतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, राजवीर कसा आहे तू आणि तुझी आजी कशी आहे. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, चला मी तुम्हाला माझ्या घरी नेतो. आता मात्र इकडे सत्या आणि मीरा दोघेही राजवीरच्या घरी आलेले असतात. आता मात्र घरात देविकाची बॅग बघता सत्या आणि मीराला धक्का बसतो. आता देविकाचं सत्य कसं सत्या मीरा समोर येणार आपल्याला पुढील भागामध्ये लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.